नमस्कार शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे काही अवेळी पाऊस झाला होता, नोव्हेंबर ते दो डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अवेळी पावसामुळे राज्यामध्ये विविध ठिकाणी खूप काही शेती पिकाचं, शेत्या शेतमालाचं नुकसान झालं होतं आणि त्याच संदर्भात राज्य शासनाकडून मंजूर झालेली मदत म्हणजेच चारशे एकोणतीस पॉईंट तीस लक्ष ही जी काही रक्कम आहे, ही रक्कम आता शासनाने वितरणासाठी मंजुरी दिली आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये ही जी काही रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. आता याच्यामध्ये जे काही बाधित जिल्हे होते, बाधित रिजन होता ते कोणते होते, प्रत्येक जिल्ह्यासाठी किती निधी याच्यातनं मंजूर करण्यात आलेला आहे ते आपण थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत असणारे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. कोकण विभागाचा जर विचार केला तर कोकण विभागामध्ये रत्नागिरी होत रत्नागिरी होतं आणि सिंधुदुर्ग होतं. रत्नागिरीमध्ये बाधित शेतकरी संख्या होती त्रेपन्न, हा त्रेपन्न असणारच आहे कारण की छोटासा जिल्हा आहे, त्रेपन्न होतं. बाधित क्षेत्र होतं साठ सहा पॉईंट चार हेक्टर एवढं होतं आणि याच्यासाठी मंजूर निधी एक पॉईंट झिरो लाख एवढा निधी मंजूर झाला आहे. सिंधुदुर्गमध्ये खूप काही शेतकरी याच्यात होते, चारशे शेहेचाळीस बाधित शेतकरी होते, त्यांचं एकूण हेक्टर होतं सहासष्ट पॉईंट झिरो सात आणि यांच्यासाठी नऊ पॉईंट आठ एवढा निधी इथे मंजूर करण्यात आलेला आहे. नाशिक विभागाचा विचार केला, नाशिक विभागामध्ये खूप काही लोक विचारताय, जळगावचा पीक विमा विचारताय, धुळ्याचा पीक विमा कधी मिळणार आहे, नंदुरबार. सो याच्यामध्ये आता हे जे अनुदान आहे पीक विमा तर मिळणार आहेच, पण हे जे काही अवेळी पावसाचं नुकसान झालेले क्षेत्र शेतकरी होते, नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर पाचशे बावीस शेतकरी याच्यात बाधित झाले होते आणि बाधित क्षेत्र खूप काही मोठं होतं, दोनशे सदुसष्ट पॉईंट पाच हेक्टर एवढं हे बाधित क्षेत्र होतं मित्रांनो. आणि म्हणून आता या शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेली रक्कम आहे शहाण्णव पॉईंट चौदा लाख एवढी ही मदत या शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. धुळे जिल्ह्याचा विचार केला तर बाराशे बावन्न शेतकरी याच्यामध्ये पात्र झाले, म्हणजे त्यांचं नुकसान झालं. पात्र हा शब्द वापरताना त्रास होतो कारण की अशी पात्रता कोणाला येऊ नये, कारण की नुकसान खूप काही होतं, पण त्याच्यातनं मिळणारी जी काही रक्कम असते ती रक्कम तुटपुंजी असते. नऊशे एकोणचाळीस हेक्टर एवढं बाधित क्षेत्र होतं आणि एकशे सदुसष्ट पॉईंट एक लाख म्हणजे एक कोटी सदुसष्ट लाख एवढे शेतकऱ्यांना इथे निधी मंजूर झाला आहे. जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर अकराशे पंचेचाळीस बाधित शेतकरी याच्यात आहेत आणि याच्यामध्ये बाधित हेक्टर जे आहे ते नऊ एक हजार एकोणतीस एवढं बाधित क्षे हेक्टर क्षेत्र होतं, ज्याच्यातनं एकशे पंचावन्न पॉईंट दोन एवढं शेतकऱ्यांना याच्यातनं निधी मिळणार आहे. याचा जर विचार केला तर हे जी काही निधी आहे हा निधी मिळणार कधी? शासनाच्या दिलेल्या माहितीनुसार आणि कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार येत्या दोन आठवड्यामध्ये हे जे काही निधी आहे हा निधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा निधी कसा वर्ग करण्यात यावा या संदर्भात आता चालू आहे त्यांची चर्चा. पण हा जो निधी आहे हा निधी डी बी टीच्या पोर्टलच्या लाभार्थ्यांनाच थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हा वितरित करण्यात येणार आहे. सोबतच्या जे काही प पत्रामध्ये सर्व लाभार्थ्यांची माहिती जी काही आहे ती आपण व्यवस्थितरित्या बघितली, कोणत्या जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई मिळणार आहे त्यानुसार आता शेतकऱ्यांनी देखील आपलं जे काही ई के वाय सी वगैरे ते करून ठेवा. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांनी शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा स समावेश नाही आहे. याची दक्षता शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येणार असल्याची खात्री आता शेत शासनाकडून देण्यात येणार आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग एक एक दोन हजार चोवीसनुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीची विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये असल्याची खातरजमा करण्यात यावी. यासाठी कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जे काही संबंधित क्षेत्र आहेत त्यांना देखील या संदर्भातील कठोर नियमावली त्यांच्यासाठी लावली आहे. वरील जो काही निधी आपण बोललो तो खर्च करताना संब संदर्भातील सर्व शासन नियमानुसार जे काही पालन करावे लागणार आहे ते करावे तर लागणारच आहे. शेतकऱ्यांना देखील याच्यातनं आपलं ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जे काही लाभार्थी याच्यात पात्र झालेत त्या लाभार्थ्यांनी ही मदत लवकरात लवकर आपल्या अकाउंटमध्ये मिळवून घेणं अपेक्षित आहे.